हा, रेडी का? आता आपल्याला उभी रेष, आडवी रेष आणि तिरकी रेष, गोल सर्कल, अर्धा चंद्र, वर तोंडाचा अर्धा चंद्र, खाली तोंडाचा अर्धा चंद्र, डाव्या बाजूचा अर्धा चंद्र आणि उजव्या बाजूचा अर्धा चंद्र. आपल्याला सगळ्यांनी आपलं आपलं पान काढा, सगळे पेन घ्या सगळे आपल्या आपल्या हातात. Very good. आता दुर्वा वाळूमध्ये काढा ना. हां, तयार आहे सगळे? हां, चला. One two three start. Standing line काढा. शबास, व्हेरी गुड. झालं का? हां, स्लीपिंग लाईन काढा.
काली.
शबास, व्हेरी गुड, छान. स्लॅटिंग लाईन काढा. शबास, व्हेरी गुड. आता अप कर्व काढा. शबास, व्हेरी गुड.
काला.
डाऊन कर्व काढा.
काला. काला.
व्हेरी गुड, शबास. गोल सर्कल काढा.
काला.
शबास, व्हेरी गुड. आता राईट कर्व काढा.
काला.
शबास, व्हेरी गुड.
काला.
आता लेफ्ट कर्व काढा.
काला.
Very good. आता तुझ्या पानावरती काढतो. काढा. उभी रेष,
उभी रेष,
आडवी रेष.
आडवी रेष,
सगळेजण काढा आपल्या आपल्या पानावरती. शबास, व्हेरी गुड. तिरकी रेष,
रेष,
वर तोंडाचा अर्धा चंद्र,
काला.
खाली तोंडाचा अर्धा चंद्र,
काला. काला.
उजव्या बाजूचा अर्धा चंद्र,
काला.
डाव्या बाजूचा अर्धा चंद्र.
काला. काला.
वरतोंड करे सर बाजूला. परी बघू, हात काढ. शबास, व्हेरी गुड. छान छान. झालं का तुझं दुर्वा? केच पेनने काढती म्हणतात दिसा नाही. सानिका दिसते का? दाखव तुझं. हां, छान. हां, तनुचं पण छान आलंय.
शब्बास. समजलं तुम्हाला?
हो.
स्टँडिंग लाईन म्हणजे कसली लाईन मराठीत सांगा. उभी. स्लीपिंग लाईन म्हणजे कसली लाईन? आडवी. स्लॅटिंग लाईन म्हणजे कसली लाईन? तिरकी. गोल सर्कल म्हणजे काय?
गोल सर्कल.
सर्कल म्हणजे काय?
गोल.
गोल. अप कर्व म्हणजे काय?
डाऊन.
कसला चंद्र?
डाऊन.
वर तोंडाचा चंद्र. आणि डाऊन म्हणजे कसला चंद्र? खाली तोंडाचा. राईट कर्व म्हणजे कसला रे? उजव्या बाजूच्या तोंडाचा. हा, आणि लेफ्ट कर्व म्हणजे डाव्या साईडला अर्ध्या चंद्राचं तोंड. सगळ्यांना समजलं?
Yes, madam.
Very good, छान.